नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे सुरगाणा तालुक्यातून. सुरगाणा येथे शासकीय रेशन धान्याची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस आली आहे आणि ह्या कारवाईत तब्बल 8,94,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. उमरठाण मार्गावरील मोतीबाग परिसरात महसूल विभागानं सोमवारी मोठी धाड टाकली. शासकीय वितरण व्यवस्थेतील शेकडो क्विंटल धान्य जप्त करण्यात आले असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईचं नेतृत्व तहसीलदार रामजी राठोड यांनी केले. महसूल व पोलीस विभागाचे संयुक्त पथकानं ही कारवाई पार पाडली. या दरम्यान सुमारे 136 क्विंटल तांदूळ आणि गहू असा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. तर धान्याची वाहतूक करणारा MH 15 JC 6096 क्रमांकाचा आयसर ट्रकही जप्त करण्यात आला आहे. वाहन चालक संतोष बागुल याची चौकशी केली असता धान्याच्या पॅकिंग आणि बाजार समितीच्या पावत्यांमध्ये मोठ्या तफावत असल्याचं समोर आलंय. तपासात स्पष्ट झालं आहे की धान्य शासकीय रेशनसाठीचेच आहे. ह्या प्रकरणी पूर्व भाग निरीक्षक हरीश नेरकर यांच्या तक्रारीवरून सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांनी सांगितले की सुरगाणा येथील सापडलेलं धान्य आणि तांदूळ हे शासकीय असल्याचं स्पष्ट झाले असून तहसीलदारांनी गुन्हा दाखल केला आहे आणि आता पुढील तपास पोलिसांमार्फत सुरू आहे. या कारवाईमुळे शासकीय रेशन धान्याचा बेकायदेशीर विक्रीचा आणखीन एक प्रकार उघडकीस आला आहे. आता प्रशासन अशा प्रकारांवर अधिक कठोर कारवाई करणार याचे संकेत मिळत आहेत. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.